जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर आज आपण दोन प्रश्न बघणार आहोत जे की आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत आहेत. तर मित्रांनो, महावितरण सोलर पंप ही योजना सुरू आहे, तर त्याविषयी हे प्रश्न आहेत की ज्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये विचारलेले होते. त्याचबरोबर काही बऱ्याचशा शेतकऱ्यांना जो प्रॉब्लेम आहे तर तो सहसा हाच प्रॉब्लेम येत आहे जो आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर आपण चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओ आहेत तर ते आपल्याला भेटत असते. तर मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसांपासून जे सोलर पंप आहे तर त्या कुठल्या कंपनी आपल्याला बेस्ट आहे किंवा त्या कंपनी आपल्याला काय काय मटेरियल प्रोव्हाइड करतात तर याविषयी व्हिडिओ टाकत आहोत चॅनलवरती. जर आपण ते बघितले नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ देण्यात आले, ते व्हिडिओ बघून घ्या. तर साधारण 2-3 कंपन्या ज्या अशा आहेत की आपल्या संपर्कात म्हणजे त्यांचे सोलर पंप जे आहेत तर ते आपल्या आजूबाजूच्या विभागात आहेत, तर तिथून आपण जी माहिती कलेक्ट केली आहे त्यानुसार आपण ही माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. जर आपल्याकडे कुठील सोलर पंप जे चॅनल व्यतिरिक्त माहिती असेल सोलर पंपची तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. किंवा मग आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप लिंकवरून व्हॉट्सअप जो ग्रुप आहे तर तो जॉईन करा. त्यानंतर आम्हाला पर्सनल SMS टाका की आमच्याकडे हा सोलार पंप आहे, याबरोबर ही फॅसिलिटी जी आहे तर ती दिलेली आहे आणि हा बेस्ट वगैरे आहेत. तर ही जी माहिती आहे तर आपण आम्हाला सजेस्ट करू शकता. त्यानंतर आपण जो व्हिडिओ आहे तर ते बनवू शकतो. तर मित्रांनो, विद्युत जोडणीसाठी अर्ज केलेला आहे, पण ज्या वेळेला आपण सोलार पंपासाठी अर्ज करतो तर त्यावेळेला जो आपल्या ID वगैरे टाकल्याच्या नंतर इनव्हॅलिड सांगत आहे. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम अशा शेतकऱ्यांना येत आहे की ज्यांनी आपला जो मोबाईल क्रमांक आहे तर ज्यावेळेला आपण विद्युत जोडणीसाठी केलेला होता अर्ज तर त्यावेळेला वेगळा मोबाईल नंबर दिलेला असतो. त्यानंतर जो मोबाईल नंबर आहे तर तो आता सध्याला आपण दुसऱ्या किंवा वेगळ्या मोबाईल नंबरवरून जे लॉगिन करत आहोत तर त्यामुळे हा जो प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला येत असतो लॉगिन करते वेळेस. तर यानंतर अजून एक म्हणजे याला असे कारण आहे की आपले जे कोटेशन वगैरे किंवा आपण विद्युत जोडणीसाठी जो अर्ज केलेला आहे महावितरण विभागामध्ये जर तो बाद झालेला आहे की म्हणजे अजून योजनेमध्ये आहे सुरू किंवा ते जो अर्ज आहे तर त्याची स्थिती वगैरे जी आहे तर ती महावितरण विभागाला भेट देऊन बघा. त्यानंतर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, म्हणजे याविषयी जी माहिती आहे तर ते एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला सांगू शकतील की सोलर पंपसाठी आम्हाला अर्ज करायचा आहे किंवा सोलर पंप आम्हाला घ्यायचा आहे, आम्ही विद्युत जोडणीसाठी अर्ज केला होता पण अशा प्रकारे जे एरर आहे इनव्हॅलिड एरर तर तो येत आहेत. जर मित्रांनो सोलर पंपसाठी अर्ज कसा करायचा आहे आपल्याला महावितरण विभागामध्ये तर याच्याविषयी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, संपूर्ण जी माहिती आहे तर ती लाईव्ह दाखवलेली आहे. तर तो व्हिडिओ जर आपण बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तो पण व्हिडिओ देण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ देखील आपण बघू शकता आणि घरबसल्या आपला जो सोलर पंपसाठी अर्ज आहे तर तो करू शकता. तर यामध्ये आता जर शेतकऱ्यांनी आपला जो आधार क्रमांक आहे जर तो कुसुम सोलर योजनेअंतर्गत वापरलेला असेल, गट नंबर किंवा आधार नंबर, त्यानंतर खाते क्रमांक ज्याला आपण जमिनीचा जो आपला आट जो असतो तर त्यावरती जो खाते क्रमांक आलेला असतो तर तो, तर यामध्ये आपल्याला जो इनव्हॅलिड क्रेडिशन असं देखील एरर येणार आहेत. तर मित्रांनो, हा एरर फक्त अशा शेतकऱ्यांना येतो की ज्यांनी याआधी अर्ज केलेला आहे किंवा सोलर पंप योजनेमध्ये कुठल्या प्रकारे लाभ घेतलेला आहे, तर अशा शेतकऱ्यांना हा एरर येत असतो. तर त्यानंतर जो दुसरा प्रश्न आहे तर महावितरण विभाग सोलर पंपसाठी अर्ज कोण करू शकतो? तर मित्रांनो, यापूर्वीच आपण सांगितलं होतं की या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहे, कुठल्या शेतकऱ्यांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी 2019 पासून महावितरण विभागाकडे विद्युत जोडणीसाठी अर्ज केलेले आहेत, त्याचबरोबर त्यांची जी विद्युत जोडणी तर ती अद्याप प्रलंबित आहे किंवा जी विद्युत जोडणी वगैरे आहे तर ती कंप्लीट झालेली नाही आपल्या शेतामध्ये, तर असे शेतकरी जे आहेत तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर या योजनेमध्ये सदर 1 लाख सोलार पंप जे आहे तर ते बसवण्यात येणार आहे. कुसुम सोलर पंप योजनेसारखीच ही योजना आहे. जे शेतकऱ्यांनी कुसुम सोलर पंप योजनेचा लाभ घेतलेला नाही तर अशा शेतकऱ्यांना ही योजना फायद्याची ठरणार आहे. किंवा जे शेतकरी कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज करायचे राहून गेले असतील त्यांना आता हा एक गोल्डन चान्स देखील आपण म्हणू शकतो याला, की आता आपण महावितरण विभागाचे जे सोलर आहे तर त्याचा लाभ घेऊ शकतो. तर यामध्ये आणि या कुसुम सोलर पंप योजनेमध्ये जे क्रायटेरिया लागू केलेले आहेत तर ते थोडेसे वेगवेगळे आहेत. यामध्ये जर आपलं गाव जे आहे किंवा व्हिलेज जे आहे तर ते सेफ लिस्टमध्ये किंवा सोलर पंप योजनेच्या लिस्टमध्ये नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला अर्ज जो आहे तर तो करता येणार नाही. एकदा आपण जे आपलं व्हिलेज आहे तर त्या ठिकाणी सेफ लिस्टमध्ये आहे की नाही तर हे बघून घ्या, म्हणजेच आपल्याला सोलर पंपाचा लाभ घ्यायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यानंतर आपल्याला ज्यावेळेला डिझेल किंवा विद्युत जोडणीवरती आपण सौर पंप किंवा जो आपला पाणी पंप आहे तर तो चालवत असतो तर ते देखील आपल्याला कुसुम सोलर योजनेमध्ये माहिती द्यावी लागत होती. तर या ठिकाणी अशा प्रकारे जी माहिती आहे तर ती नाही आहे. तर थोडक्यात जो बदल केलेला आहे तर तो एवढाच आहे की आपलं जे व्हिलेज आहे तर ते त्या लिस्टमध्ये किंवा डिस्ट्रीब्युशन लिस्टमध्ये किंवा सोलर पंप बसवण्याच्या लिस्टमध्ये, सेफ लिस्टमध्ये आहे की नाही हे एकदा चेक करा. त्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आपण कोटेशन किंवा महावितरण विभागामध्ये विद्युत जोडणीसाठी दिलेला होता तर त्याद्वारेच लॉग इन करा, म्हणजे जो आपल्याला अर्ज आहे तो आपला तर तो लवकरात लवकर आयडेंटिफाय होऊन लाभार्थीची स्थिती आयडेंटिफाय होऊन आपल्याला पुढील प्रोसेस करता येणार आहे. यामध्ये पण एकदम सेम प्रोसेस आहे, फक्त थोडासा चेंज करण्यात आलेला आहे कुसुम सोलर पंप योजनेच्या अंतर्गत. जसे आपल्याला डॉक्युमेंट वगैरे अपलोड करायचे होते त्याच प्रकारे डॉक्युमेंट इथे देखील अपलोड करायचे आहे. तर ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, ती व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे, तो देखील आपण बघून घ्या, म्हणजे आपल्याला जो अर्ज आहे तर तो करता येणार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असं देखील सांगता येत आहे की महावितरणाला भेट दिल्यानंतर की अजून ही जी अर्जाची स्थिती किंवा जे अर्ज किंवा ॲप्लिकेशन जे आहे तर ते स्टार्ट झालेले नाही सोलार पंपसाठी. तर मित्रांनो, जे ॲप्लिकेशन आहे किंवा जे अर्ज आहे तर ते सुरू झालेले आहेत. आपण आपल्या मोबाईलद्वारेच जो ॲप्लिकेशन आहे आपल्याला अर्ज आहे तर ते करू शकता. तर तो कशा प्रकारे करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला एक वेबसाईट जी आहे तर ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देण्यात आली, तेथे जाऊन आपण आपला जो मोबाईल नंबर लिंक आहे अर्जाला तर तो व्हेरीफाय करून OTPवरून व्हेरीफाय केल्याच्यानंतर आपल्यासमोर आपल्या गावाची, त्याचबरोबर आपण कुठे विद्युत जोडणीसाठी अर्ज केलेला आहे, कोणत्या दिवशी केलेला आहे, कोणत्या साली केलेला आहे, तर ही सर्व म्हणजे माहिती तर ते आपल्याला भेटते. त्यानंतर OTP मागून तो अर्ज जो आहे तर तो व्हेरीफाय करायचा. त्यानंतर आपल्याला पुढील जी प्रोसेस आहे, एका मिनिटात किती पाणी पाहिजे, त्यानंतर आपल्याकडे पाण्याचा स्रोत वगैरे काय आहे, त्याचबरोबर जमीन स्वतःची आहे का, तर ही जी सर्व माहिती आहे तर ती आपल्याला अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारची जी माहिती आहे, लेटेस्ट अपडेट आहे, तर ते आपल्याला वेळोवेळी भेटत राहणार आहे.